प्रतिक्रियेबद्दल. आणि आपल्यासोबत ज्यांनी या सगळ्याबाबत याचिका दाखल केलेली होती त्या Medha Somaiya देखील आहेत. मेधाताई, स्वागत आहे ABP Majhaमध्ये. अब्रू नुकसानीच्या खटल्यामध्ये आता संजय राऊतांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. आपली काय पहिली प्रतिक्रिया कोर्टाच्या निकालानंतर?
सगळ्यात पहिल्यांदा मला असं वाटतं की आजही भारताची न्यायव्यवस्था ही रामशास्त्री प्रभुणेंच्या पायावर पावलावर पाऊल ठेवून चालत आहे. माझा त्याबद्दल न्यायव्यवस्थेचा विश्वास वाढला आणि त्यांना मी मनापासून धन्यवाद देते.
हम्म हम्म
दुसरं म्हणजे माझ्या कुटुंबावर, माझ्या मुलांवरती जो कोणी हात आणायचा प्रयत्न करेल तर ज्याप्रमाणे अन्य गृहिणी, सर्वसामान्य शिक्षिका जशी लढेल तशीच मी लढले आहे आणि मला न्यायालयाने योग्य तो न्याय दिला आहे.
हम्म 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 हम्म
मी समाजसेवा करते आणि शिक्षणही देते.
हम्म
या दोन्ही गोष्टींचा सन्मान न्यायालयाने केला असं मला वाटतं.
हम्म हम्म
या बाबतीमध्ये मला ॲडव्होकेट विवेकानंद गुप्ता आणि श्री कन्नन यांची खूप मदत झाली, त्यांचेही मी आभार मानते.
हम्म पण कोर्टाच्या मेधाताई, कोर्टाच्या निकालावर तुम्ही समाधानी आहात की अजून कठोर काही शिक्षा व्हायला हवी होती असं आपल्याला वाटतं?
समाधानी आहे, मी समाधानी आहे, मी समाधानी आहे, कारण की शिक्षा होणं महत्त्वाचं आहे
हम्म हम्म हम्म
आणि त्यामुळे अशा प्रकारचे बेताल वक्तव्य वक्तव्य जबाबदार माणसं करू नयेत
हम्म
हे यातून सिद्ध झालेलं आहे आणि ते कोर्टाने सिद्ध केलेलं आहे,
हम्म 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 पण आता जो कोर पण आता जो कोर्टाने निकाल दिलेला आहे, पंधरा दिवसांची कैद सुनावलेली आहे, त्यानुसार जर पाहायचं झालं तर बाय रूल ते आता जामिनासाठी अर्ज देखील दाखल करू शकतात.
त्यामुळे मी समाधानी आहे. मला त्याबद्दल काहीच म्हणायचं नाहीये.
हम्म
याच्यामध्ये माझ्यावरचा जो आरोप त्यांनी केलेला होता तो खोटा आहे हे सिद्ध झालेलं आहे आणि त्याबद्दल त्यांना शिक्षा झालेली आहे.
हम्म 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 हम्म
या तत्वाचाच मला आनंद झालेला आहे.
पुढे जाऊन तुम्ही चॅलेंज देणार आहात या सगळ्यावर?
मला काही असं काही आता ठरवलेलं नाहीये आणि त्या बाबतीमध्ये मी आता कोणतंही विधान करू इच्छित नाही.
हम्म या सगळ्या पार्श्वभूमीवर तुमचे पती अर्थात भाजपचे नेते किरीट सोमय्या हे देखील तुमच्या सोबत आहेत का? त्यांची प्रतिक्रिया काही कळू शकली आहे का कोर्टाच्या निकालानंतर?
त्यांना तुम्ही वेगळ्या प्रकाराने फोन करा.
मेधाताई, धन्यवाद आपण सविस्तर प्रतिक्रिया ABP Majhaला दिलीत याबद्दल.
तेव्हा अब्रुनुकसानीच्या खटल्यामध्ये संजय राऊतांना दोषी ठरवण्यात आलेला आहे. मेधा किरीट सोमय्या यांनी या सगळ्याबाबत याचिका दाखल केलेली होती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आता कोर्टानं त्यांना पंधरा दिवसांची कैद आणि पंचवीस हजारांचा दंड ठोठावलेला आहे. मीरा भाईंदर शहरामध्ये एकशे चोपन्न सार्वजनिक शौचालय बांधण्यात आलेली होती आणि त्यातील सोळा शौचालय बांधण्याचं कंत्राट मेधा सोमय्या यांच्या युवक प्रतिष्ठानला मिळालेलं होतं आणि बनावट कागदपत्र सादर करून मीरा भाईंदर महापालिकेच्या अधिकाऱ्यांची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप हा त्यांच्यावर करण्यात आलेला होता. तसंच साडेतीन कोटींपेक्षा अधिक रुपयांची शौचालय बिलं देखील घेतल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात आलेला होता. आणि आपण